दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या व ट्रकमधून डिझेल व रोख रक्कम चोरणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तिडी शिवारात मंगळवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास बेड्या ठोकल्या. यश सुनील जाधव वय वीस वर्ष, ईशांत नगर कोपरगाव, गणेश सोन्याबापू ठुबे वय बावीस, खोपडी तालुका कोपरगाव, रमजान सांडू शेख वय तेवीस, सुराळा, हरिंदर महंतो वय सव्वीस वर्ष, राहणारा बजार स्कूल पाठीमागे, जिल्हा सीतामढी, राज्य बिहार, क्षितिज दिनेशराव साळुंके वय एकोणीस वर्ष, राहणार पुरणगाव फाटा शेजारी, तालुका वैजापूर, विजय भाऊसाहेब जगदाळे वय एकोणीस वर्ष, राहणार बेलगाव, तालुका वैजापूर असे पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. पोलिसांनी त्यांच्या ताब्यात दरोड्यासाठीची हत्यारे, डिझेल, कार असा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाला संशयित आरोपी हे तिडी गावाच्या जवळ वेंटो कार क्रमांक एम एच शून्य चार एफ झेड अडतीस शहाण्णवमध्ये दिसून आले. संशय आल्याने पथकाने त्यांच्या वाहनाची तपासणी केली असता वाहनात लोखंडी टामी, स्टीलचे शॉकअप, स्क्रूड्रायव्हर व चाकू आढळून आले. सदरील सहा संशयित हे महामार्गावर ट्रकमधील डिझेल, रोख रक्कम चोरी करून लुटण्याच्या इराद्याने आले असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून हत्यारे, डिझेलने भरलेले कॅन व चारचाकी वाहने असा पाच लाख शहात्तर हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक भगतसिंग दुल्हत यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक सतीश वाघ, उपनिरीक्षक Bhagatsingh Dulhat, police head constable Sanjay Ghuge, Namdev Shirsat, Dipesh Nagzare, Valmik Nikam, चालक संजय तांदळे यांच्या पथकाने केली.
टोळी गचाळ केली आहे, काय माहिती सध्या बाबत?
अ, परवा रात्री एल सी बीची टीम गस्त करत होती आणि वैजापूरजवळ अ, समृद्धी महामार्गवर त्यांना एक संशयितरित्या एक अ, कार सापडली होती. त्या कारची त्यांनी शोध घेतली. त्याच्यामध्ये सहा आरोपी तिथे आम्हाला भेटले आणि त्याच्यामध्ये चाकू, रॉड, प्लास्टिक पाईप, दोरी अशा प्रकारचे लूटमार करण्याचे जे साहित्य असतात ते त्यांचे जवळ होते आणि त्यांना विचारपूस केली तेव्हा असं समजलं की ते डिझेल चोरी करणारे गँग आणि लूटमार करणारी गँग आहे. त्यांच्याकडून ती गाडी आणि जे काही साहित्य त्यांच्याकडे होता, चाकू, दोरी वगैरे, ते सर्व जप्त करण्यात आलेलं आहे आणि सहा आरोपी आम्ही अटक केलेले आहे आणि वैजापूर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे.
ओके, सहाही कर्मचारी एकाच कंपनीत कामाला होते अशी माहिती आहे.
अ, नाही, ते वेगवेगळे अ, एरियाचे राहण्याचे आहे, राहणारे आहे. काही वैजापूरचे आहे, काही कोपरगाव, एक बिहारचं पण त्याच्यामध्ये आहे आणि ते अ, अ, ते असंच लूटमार वगैरे करणारे जे गँग आहे त्याच्यामधले ते सहभागी आहे सर्व.
यांच्यावरती अगोदर गुन्हे दाखल आहे का कोणत्या पोलीस स्टेशनला?
ते डिटेल आता नाही आहे माझ्याकडे, ते घेतो मी डिटेल दुसऱ्या गुन्ह्याची.
सर.